2025 मध्ये या राशीच्या लोकांवर राहील शनीचा खास प्रभाव, साडेसाती संपणार. मित्रांनो, स्वागत आहे तुमच स्वामी माझ्या स्वामींची कृपा या चॅनेलमध्ये. ग्रह नक्षत्राचा प्रभाव राशींवर झाल्यावर काही राशींना लाभ होतो तर काही राशीच्या लोकांना तोटा सहन करावा लागतो. प्रत्येक ग्रह आपल्या कालगणनेनुसार राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन करतो. यावर्षी 2024 मध्ये शनीने आपली राशी बदललेली नाही, परंतु 2025 मध्ये शनी ग्रह आपली राशी बदलेल, प्रतिगामी देखील होईल आणि आपले नक्षत्र देखील बदलेल. शनीच्या या बदलामुळे शनी साडेसाती असणारे लोकांचे समीकरणही बदलणार आहे. शनी आता मीन राशीत जाणार आहे. 2025 मध्ये शनी गुरुच्या मीन राशीत प्रवेश करेल. या बदलामुळे मीन राशीवरही शनी ग्रह नियंत्रण ठेवेल. या राशीवर शनीच्या साडेसातीचा पहिला चरण सुरू होईल. यापासून मुक्त होण्यासाठी मीन राशीला बराच काळ वाट पाहावी लागेल, कारण या राशीची साडेसाती 2030 मध्ये संपणार आहे. या काळात कोणत्या राशींवर शनीची साडेसाती सुरू होईल आणि कोणत्या राशींवर शनीचे नियंत्रण असेल, म्हणजे कोणत्या राशीवर शनी साडेसातीचा प्रभाव राहील आणि कोणत्या राशीच्या लोकांवर शनी ढैयाचा प्रभाव असेल जाणून घेऊया. वर्ष 2023 मध्ये शनी ग्रह कुंभ राशीच्या नियंत्रणात होता. 17 जानेवारी 2023 रोजी शनी कुंभ राशीत विराजमान झाला आणि त्यानंतर आता 2025 पर्यंत शनी याच राशीत राहील. यानंतर मकर, कुंभ आणि मीन राशीवर शनीच्या साडेसातीने ताबा घेतला. याशिवाय कर्क आणि वृश्चिक राशीवर शनीच्या ढैयाचा प्रभाव आहे. या राशीच्या लोकांवरून शनीचे नियंत्रण दूर होईल. मकर राशीवरून शनीच्या साडेसातीचे नियंत्रण दूर होईल. यावेळी मकर राशीवरील साडेसातीचा शेवटचा टप्पा आहे. 2017 ते 2025 हा प्रवास या राशीसाठी चढ उतारांचा होता. आता बृहस्पतीच्या मीन राशीत येईल आणि शनीच्या या संक्रमणामुळे या राशीच्या लोकांनाही बरेच फायदे होतील. कुंभ राशीच्या लोकांनाही 2028 मध्ये दिलासा मिळेल. कुंभ राशीच्या लोकांना फेब्रुवारी 2028 मध्ये शनीच्या साडेसातीपासून मुक्ती मिळेल. याशिवाय सन 2025 पासून मेष राशीवरही शनीची साडेसाती सुरू होईल, जी मे 2032 पर्यंत चालेल. अशा त्या राशीच्या लोकांनी सांभाळून राहावे आणि शनी साडेसाती कमी राहावी यासाठी काही उपाय करून जीवनात सुख आणण्याचा प्रयत्न करावा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.